नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 38. धीरो लोकविपर्यस्तो वर्तमानोऽपि लोकवत् न समाधिं न विक्षेपं न लेपं स्वस्य पश्यति. भावाभावविहीनो यस्तृप्तो निर्वासनो बुधः नैव किंचित् कृतं तेन लोकदृष्ट्या विकुर्वता. प्रवृत्तो वा निवृत्तो वा नैव धीरस्य दुर्ग्रहः. यदा यत्कर्तुमायाति तत्कृत्वा तिष्ठतः सुखम्. निर्वासनो निरालंब स्वच्छन्दो मुक्तबन्धनः. क्षिप्तः संस्कारवातेन चेष्टते शुष्कपर्णवत्. असंसारस्य तु क्वापि न हर्षो न विषादता. सशीतलमना नित्यं विदेह इव राजते. कुत्रापि न जिहासास्ति नाशो वापि न कुत्रचित्. आत्मा रामस्य धीरस्य शीतलाञ्छतरात्मनः. प्रकृत्या शून्यचित्तस्य कुर्वतोऽस्य यदृच्छया प्राकृतस्यैव धीरस्य न मानो नावमानता. श्लोक 18 ते 24. हा अत्यंत धीर उदार असा आत्ममहाज्ञानी पुरुष एकीकडे जनांमध्ये असतो, जनासारखाच किंबहुना अतिसामान्यातला सामान्य जन होऊन राहिलेला असतो आणि तरी देखील त्याची प्रत्येक गोष्ट ही जनरहाटीहून अगदी विलक्षण असते, अत्यंत असामान्य असते. मुख्य म्हणजे जनांची दृष्टी अत्यंत परिच्छिन्न असमग्र अशी असते, तर ह्याची दृष्टी व्यापक आणि समग्र असते. त्यामुळे दोघांच्याही कार्यरत होण्याचा मूलस्रोतातच म्हणजे मुख्य प्रेरणेतच जमीन आसमानाचा फरक असतो. लौकिक व्यवहारात प्रत्येक घटना स्वार्थाच्या म्हणजे अहमचे काहीतरी भलं साधण्याच्या दृष्टीने सुरू होते, तर हा धीर आत्मवीर ज्ञानी पुरुष अहमच्या समूळ नाशाने, अहमच्या मृत्यूतूनच नव्याने जन्मल्यासारखा एका व्यापक अस्तितेचा साक्षात पुतळा असतो. राजा जनका, एक साधी गोष्ट आहे. जसं आपण पोटाला भूक लागली आणि इंधन नसलं किंवा अन्न नसलं तरी आपल्याच शरीराचा भाग कापून इंधन किंवा अन्न म्हणून कधीच वापरणार नाही.
त्याप्रमाणे या विश्वातल्या सत्कार मान प्रतिष्ठांच्या प्राप्तीसाठी आपलंच खरोखुरं आत्महित तो कधीही पणाला लावत नाही. आपला अहंकार ज्या गोष्टीमुळे पुष्ट होईल, ज्या गोष्टीने आपलेच रागद्वेष वाढतील त्या गोष्टी करून बाह्यतः लौकिक लाभ त्या अमुक व्यक्तित्वाचा म्हणजे माझा होत असला तरी ते हित असे तो आता मानतच नसल्यामुळे एक आत्मरती, आत्मस्थिती हेच परमहित साधलं जाईल अशीच क्रिया व्हावी. अशाच बाह्य परिस्थितीला अनुमोदन द्यावं एवढं निश्चित ठरल्यानंतर ती गोष्ट बाह्यतः समाधी असो की विक्षेप, समाज मान्य प्रतिष्ठितपणाची असो किंवा एक मूढत्वाची सामान्य व्यक्तित्वाची प्रतिमा त्यामुळे त्याच्यावर येऊन पडो, तो आपल्या आढळ आत्मरतीला पूरक जे असेल त्यालाच फक्त अनुमोदन देऊ शकतो. तेव्हा त्याचा निर्णय आणि सामान्य माणसाचा विषयांना हो म्हणण्याचा निर्णय यांच्या मूळ प्रेरणेतच महत्वाचा फरक असतो. दृष्टीचाही फरक असतो आणि आत्महिताच्या व्याख्येतही पूर्ण फरक असतो. पायथ्याशी राहणाऱ्या आणि अर्धवट डोंगर चढलेल्या माणसाला दिसणारं दृश्य आणि डोंगर माथा सर करून तिथे स्थिर उभा असलेल्याला दिसणारं विहंगम दृश्य यात फरक असणारच नाही का? तसाच इथेही असतो. राजा जनका, सामान्य माणसाच्या दृष्टीने पाहिलं तर जागृतीत अहमस्मी, मी आहे आणि हे जग आहे म्हणजे इदम विश्वमस्ती अशी जाणीव सतत असते. देह, मन, प्राण, इंद्रिय यांच्या हालचालींमधून आपलं अस्तित्व व्यक्त होत राहतं आणि इतर विश्वाशीही सतत एक संबद्धता असतेच. माणूस अगदी काळोखात एकटा बसला तरी जमिनीवर बसतो, खोलीत बसतो, म्हणजे त्या त्या जागी असणारी सृष्टी, ती जमीन आणि तो असं एक नातं तयार होतच. तेव्हा आपलं अस्तित्व जागृतीत सततच ह्या पंचभौतिक पसाऱ्यासहित आणि त्याच्या विविध आविष्कारांच्या बदलत्या रूपामध्ये प्रत्ययाला येत असतं. तीच गोष्ट थोड्याफार फरकाने स्वप्नाबाबतही म्हणता येते. स्वप्नातही सतत एक पांचभौतिक जग, घरदार, रस्ते, खोल्या, नदी, डोंगर वगैरे आणि तसंच आपला स्वतःचाही एक देह, त्यातून वावरण्याची मन, इंद्रिय, प्राणांची तीच सारी प्रक्रिया स्वप्नातही असते. या साऱ्या व्यक्त अस्तित्वाचे म्हणजे भावस्वरूपाचे विलयन किंवा अभाव म्हणजे गाढ निद्रा आणि तसाच अभाव मूर्छेत आणि समाधीतही प्रत्ययाला येतो.
पण आपलं मूळ चेतन स्वरूप असं भाव अभाव इत्यादी अवस्थांमध्ये खरोखर विभाजितही होत नसतं. आणि त्याचप्रमाणे ते भाव अवस्थेत साकार विश्व, देह, मन इत्यादी खरंच बनलं आणि अभावात्मक निद्रादी अवस्थांमध्ये ते चैतन्य हरपलं असंही होत नाही. सत्याची परमस्थिती शोधणाऱ्या साधकांनी हे सतत लक्षात ठेवलं पाहिजे की खरा ज्ञानी जो स्वतःच चेतन स्वरूप ब्रह्मस्वरूप असतो तो कधीही त्या अवस्थांसह काही बनतही नाही किंवा त्यांच्या जाण्याने हरपूनही जात नाही. तो त्या दोन्ही प्रकारांच्या सदैव अगदी पलीकडे दूर, अत्यंत दूर वसत असतो. आणि हे त्याला कसं जमतं असं विचारलं तर ह्याचं मुख्य उत्तर हेच की त्याची तृप्ती या विश्वजन्य किंवा देहजन्य, व्यक्तिजन्य किंवा संकल्पनाजन्य, संस्कारजन्य किंवा घटनाजन्य कुठल्याही मर्यादित आनंदावर अवलंबूनच नसते. हे फार फार मोठं रहस्य आहे. आणि अशा नित्य तृप्ती, कालातीत तृप्ती तेव्हाच दृढपणे चित्तात नांदू शकतात जेव्हा दोन गोष्टी अत्यंत तीव्रपणे, तेजस्वीपणे त्या चित्तात सदैव राहत असतात आणि त्या आहेत वैराग्य आणि निर्वासनता. वैराग्य आणि निर्वासनता आणि विवेक अथवा आत्मस्थितीचा पूर्ण बोध. वासनेचा वन्नी ज्याचा पूर्ण शांत झाला, त्यातली राख देखील थंडगार होऊन गेली, ती निरिंधनता, निरग्निदशा कोणत्याही धक्क्याने, दुःखाने किंवा भीतीने आलेली तात्पुरती अवस्था नसून जर ती ह्या विश्वाच्या भ्रामक, अत्यंत अपुऱ्या, खोट्या, कल्पित सुखदुःखांच्या चित्रपटाचे, त्यातल्या मनकल्पित संबंधाचे नीरस आणि अनित्य स्वरूप पूर्णतः विवेकाने जाणल्यामुळे आणि आत्मस्वरूपाचा त्रिकाली सत्य राहणारा चित्प्रकाश हृदयाच्या गुहेत सर्वत्र ओसंडून राहिल्यामुळेच आलेली ही खरीखुरी विरागी, वासनारहित, अत्यंत धूत स्वच्छ चित्तदशा असते. अशी चित्तदशा ज्याची आहे त्याला आणि त्यालाच फक्त हे असं जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या इत्यादी सर्व दशांच्या अतीत असणाऱ्या एका समग्र अखंड प्रशांत अभंग चित्तदशेत वावरता येतं.
त्याच्या मस्तकात, कानामनात, हृदयात, उदरात सर्वत्र एक अलिप्त बाह्यसृष्टीशी आणि ह्या पंचभौतिक देहाशीही असंबद्ध, असंपृक्त असा एक चित स्फुरणाचा लोट त्याच्या सक्रिय वा निष्क्रिय दोन्ही अवस्थांमध्ये सतत स्फुरत असतो. ज्याला नसते जागृतीची चाड, ना स्वप्नाची ओढ, ना झोपेचं वेड, ना समाधीची आवड. आणि म्हणून ह्या देहातल्या व्यक्तित्वाची खोळ तात्पुरती त्याच्यावर आहे असं जगाला वाटल्यामुळे तो त्या विशिष्ट व्यक्तित्वाचे व्यवहार करतो असे लोकदृष्ट्या दिसतं, पण त्या ज्ञानाच्या दृष्टीने सर्वत्र बाहेर आणि अंतरात त्याचे या देहासहितही जे अस्तित्व आहे त्यातही एका अमर्याद पोकळीच्या रूपाने तो एकाच वेळी जणू अंतर्बाह्य एकच होऊन एक शांतिमय निरामय चिदाकाश होऊनच सदैव असतो. उघडा रिकामा घट आकाशाकडे तोंड करून उभा केला तर तो असतो जमिनीवर, पण त्याच्या आतली पोकळी चतुर्दश भुवनांना सामावणाऱ्या आकाशाशी सतत जुळलेली आहे. नव्हे, ते आकाशच ती घटातली पोकळीही आहे. ते त्याचं सदाच ऐक्य जसं आहे तसंच ह्याचं या निर्वासन बोधी ज्ञानी महात्म्याचं असं परमैक्य सतत त्या सर्वव्यापी चेतनेशी असतेच. म्हणूनच केवळ त्याला आता बाह्य वातावरण प्रवृत्त्यात्मक आहे की निवृत्त्यात्मक असल्या उथळ व्याख्यांनी काहीही फरक पडत नाही. आपला डेरा त्यांनी टाकलाय फक्त निरंजनाच्या निर्मळ एकांतात. तिथे प्रवृत्तीही नाही आणि निवृत्तीही नाही. तिथे आग्रह असला तर एकच, आणि तो म्हणजे तिथे मर्यादित व्यक्ती होऊन बसण्याच्या प्रेरणेला प्रवेश नाही. आग्रह असला तर एकच, तो म्हणजे मर्यादित व्यक्ती होऊन बसण्याच्या प्रेरणेला तिथे प्रवेश नाही. कोतेपणाच्या अविद्याजन्य भ्रामक अस्तित्वाला तिथे प्रवेश नाही. संसाराचं भव नावाच्या कपोलकल्पित जंजाळाचं रान माजवायला तिथे बंदी आहे. त्याच भवातून सुटण्याचं निवृत्ती नावाचं एक काल्पनिक बुजगावणं उभं करायचं, पण त्यातूनही प्रवृत्तीचेच रसायन ठिपकत असतं. कारण शेवटी तो सगळा खेळ म्हणजे एक पद्धती किंवा एक जमाव, एक पठडी टाळण्यासाठी उभारलेली दुसरी पद्धती.
एक दुसरा जमाव आणि एक दुसरी पठडी एवढंच ते असतं. त्या सगळ्याला तिथे त्या ज्ञानाच्या परमसत्तेत नक्कीच बंदी आहे. आत्म्याच्या नीरव शांततेत, नीरव एकांतात, स्वरूप सागराच्या आनंद उधाणात ज्यांनी आपली अस्तित्वाची होडी झोकून दिली आहे त्याला आता त्या उधाणातून होडीत शिरलेलं एखादी क्रिया करावं लागणं हे पाणी देखील मंजूर आहे आणि ती होडी तरंगणं, ते क्रियेचं पाणी झिरपून निघून जाणं तेही मंजूर आहे. ती होडी बुडली तरी स्वरूपात, तरली तरी स्वरूपात, एवढंच त्याला हवंय. स्वरूप सागरात नित्य राहणं एवढंच त्याला मंजूर आहे. ते सक्रिय असो की क्रियारहित, काय फरक पडतो? हे या भागात इथेच थांबू. नमस्कार.